नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवी मुंबई महानगरपालिकेची जी भरती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे तर त्याच्या संदर्भातलं जे आलेलं नवीन प्रसिद्धीपत्रक म्हणजे शुद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत भरती जाहिरात प्रसिद्ध झाली होती. त्याच्यामध्ये जे आहे तर विविध पदासाठीची ही भरती जाहिरात होती. तर त्याच्यामधले जे आहे अर्ज करायची शेवटची तारीख जी होती तर ती दहा मे दोन हजार पंचवीस होती आणि आता ती वाढवून देऊन एकोणवीस मे दोन हजार पंचवीस अशी करण्यात आलेली आहे. तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक जो आहे वीस मे दोन हजार अकरा अन्वये उमेदवार दहावी, बारावी, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक परीक्षा न होता यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ व इतर मुक्त विद्यापीठ या ज्यांना अनु विद्यापीठ अनुदान आयोगाची यू जी सी मान्यता प्राप्त आहे अशा मुक्त विद्यापीठातून पदवी धारण करणाऱ्या उमेदवारांना लिपिक टंकलेखक व लेखा लिपिक या पदाकरता अर्ज करण्यात यावा याकरता तरतूद करण्यात येत आहे. सदर तरतुदीच्या अनुषंगाने लिपिक टंकलेखक व लेखा लिपिक या संवर्गाकरता तसेच जाहिरातीतील इतर सर्व संवर्गासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक एकोणवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजेपर्यंत असणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर त्याच्या संदर्भातला आलेला आहे महत्त्वाचा अपडेट आहे. नवी मुंबई महानगरपालिकेचा हा संपूर्ण व्हिडिओ होता. तर ज्या विद्यार्थ्यांचे अर्ज करायचे बाकी आहेत त्यांनी अर्ज करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा व तुमच्या मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. आणि याचा पी डी एफ जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याला स फॉलो करा आणि त्याच्यावरनं पी डी एफ रीड करा. धन्यवाद.